हाय मित्रांनो, हे बघा, हे माझ्या अंगणातलं निसर्ग. माझ्या अंगणामध्ये बघा असं छान मस्त छोटंसं गार्डन केलं आहे मी. सर्व फुलझाडं लावलेली आहेत त्यात. रंगीत रंगी शोपीसचे आळू लावलेत. मस्त गोकर्णाची फुलं पण छान फुललेत माझ्या वेलीवर. वेल माझी मांडवावर सोडलेली आहे. मी मी आता घराच्या बाउंड्रीच्या बाहेर आली आहे. हे बाहेरचा निसर्ग बघा किती सुंदर आहे बघा, छान एकदम. आहे की नाही सुंदर निसर्ग? असं तुम्हाला कुठेच कोकणाशिवाय बघायला मिळणार नाही. झाडाझुडपांच्या मधून मातीचा रस्ता, रस्त्याच्या शेजारीच मस्त पर्या वाहतोय बघा. झुलझुल पाणी वाहतंय पर्याचं आणि किती निव्वळ पाणी आहे बघा. हे वरच्या बाजूला शेत आहे, हिरवंगार शेत झालंय, जसं काय हिरवी चादरच आहे बघा. किती छान निसर्ग वाटतोय. सकाळी उठून जर तुम्ही हे निसर्ग पाहिलात ना, मन एकदम खुश प्रसन्न होतं एकदम.